आम्ही मिरजकर ग्रुपच्या अध्यक्ष 'सादिक पठाण' यांची शिवसेना उपशहर प्रमुखपदी निवड. मिरजेतील एक कार्य कुशल नेतृत्व असणारे, आपले अल्पावधीतच एक समाजामध्ये चांगली छाप उमटवणारे आम्ही मिरजकर ग्रुपच्या माध्यमातून त्यांनी मिरजेतील प्रभाग क्रमांक पाच मधील तसेच मिरज शहरातील समस्यांचा पाढा वाचून आपल्या हक्कासाठी लढून प्रशासनाकडून कामे करून आपली एक नवीन ओळख निर्माण केली. त्यांची समाजाप्रती असणारी धडपड पाहून शिवसेना एकनाथ शिंदे गटाने त्यांचा कामाचा आढावा घेऊन मिरज शहर उपशहर प्रमुखपदी त्यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी त्यांना निवडीचं पत्र शहर जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. त्यांची निवड झाल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
वेगळा आहे. तुम्ही निवडणूक लढा, निवडून या न या, परंतु शाखा आणि शाखेच्या माध्यमातून तुम्ही ह्या सगळ्या मुबलक सुविधा ह्या लोकांना मिळवून देऊ शकता. त्यामुळं शाखा ही संकल्पना मोठ्या साहेबांनी आखली आणि त्याच्या अनुषंगानं जर आपण कधी मुंबईला गेला तर तुमच्या लक्षात येईल की घरगुती भांडण सुद्धा या शाखेच्या माध्यमातून मिटवलं जातं. खरं तर तुम्ही ज्या प्रभागामध्ये राहता त्या प्रभागामध्ये मी अनेक वेळा येऊन गेलेलो आहे. या ठिकाणी रस्त्यांची, गटरीची, ओपन पिचची, स्वच्छतेची बऱ्याच अडचणीनं भेडसाळलेला हा प्रभाग आहे. या ठिकाणी काम करायला तुम्हाला खूप वाव आहे आणि तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सर्व जिल्ह्याचे व सा-, मिरज शहराचे सगळे तुमच्या पाठीशी ठाम राहून या ठिकाणी काम करू. तुम्ही चांगलं काम कराल तिथं आम्ही तुमच्या बरोबर आहे. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक अडीअडचणीवर मात करायसाठी आपण सगळीजण मिळून काम करूया. एवढं.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.